जनता पक्ष भाजपामध्ये भाडखाऊ जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊना गाडण्याची हिंमत तिकडल्या जनतेमध्ये आहे मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊनी जो अन्याय केला अत्याचार केलाय त्याचा बदला घेण्याची वेळ आता आली नाही संजय राऊत म्हणजे हे बोलण्यामध्ये जरी पटाईत असले पण त्यांची आजची बोलण्याची भाषा ही संस्कृतीला पकडून नव्हती भाडकव जनता पार्टी भाडकव चार टकले हे जे बोलले त्यांना अजून आमच्या खानदेशाच्या गोष्टी माहिती नाही आहे जेव्हा उद्या प्रचाराची वेळ येईल भाषणाची वेळ येईल किंवा खानदेशात काय काय पिकतं हे त्यांना आम्ही दाखवू त्यांच्या भाषेपेक्षा आमची खालच्या दर्जाची भाषा पण ते आम्ही वापरणार नाही पण असं म्हणतात ना मनामामान्या शंभर गाईन सकाळी उठे काहीन मई अशा पद्धतीनं त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की निराश हताश झालेला माणूसच अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्य करू शकतो आणि संजय राजाराम राऊत हा वाया गेलेली की ही याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं पाहिजे कोणाला भाडकव म्हणतो कोणाला काय म्हणतो अरे ह्या भाडकवबरोबरच तर तुझी युती होती मागच्या काळात मग तेव्हा तू कोण होता महाभाडकव असं जर मी म्हटलं तर ते उचित होणार नाही आणि आम्हाला ती भाषा वापरायचीही नाही पण मला तरी असं वाटतं की उद्धव साहेबांनंतर तुम्ही त्यांच्या गळ्याचे तैत म्हणवले जातात तर तुम्ही सुसंस्कृत पद्धतीनं बोललं पाहिजे आणि जळगावच्या भूमीत तुम्ही येऊन हे बोलून गेला आहात तुम्हाला माहिती आहे संजय राजाराम राऊत की तुमच्यापेक्षा जास्त वाईट गुलाबराव पाटील बोलू शकतो पण आम्हाला बाळासाहेबांनी जे शिकवलं आहे त्या पद्धतीनं आम्ही कोणाचा अपमान करणार नाही पण आता तुम्ही अंगावर आला आहातच तर मग उद्या बघूया तुम्हाला कसं शिंगावर घेतो